नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग सांगली जिल्हा नूतन शाखा स्थापना व सांगली जिल्हा कार्यकारिणी निवड. शिक्षक परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी शशिकांत पाटील. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग सांगली जिल्हा परिषद जिल्हा अंतर्गत सर्व नगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत प्राथमिक शिक्षकांच्या संघटनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी शशिकांत राजाराम पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. शतक महोत्सवी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी स्थापन झालेल्या टिळक स्मारक मंदिर, गणेश मंदिर नजीक सांगली सभागृहात रविवारी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पार पडलेल्या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे यांनी भूषवले, तर विशेष उपस्थिती म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सांगली जिल्हा कार्यवाह नितीनजी देशमाने उपस्थित होते. यावेळी राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष भगवान जायभाये, राज्य प्रसिद्धी प्रमुख वैभव कांबळे, सातारा जिल्हाध्यक्ष राजेश शिंगाडे, रायगड जिल्हाध्यक्ष उदय गायकवाड, कोकण विभाग उपाध्यक्ष सुजितकुमार बनगर, सातारा जिल्हा कार्यवाह गणेशकुमार दीक्षित, रायगड जिल्हा उपाध्यक्ष दीपक साळवी, उरण तालुका अध्यक्ष श्रीकांत माने, रायगड जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बालाजी गुबनरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याच्या पूजनाने झाली. त्यानंतर भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या स्वागतानंतर संघटनेचे सांगली जिल्हा निमंत्रक या नात्याने नवनियुक्त जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र युवारत्न शशिकांत पाटील यांनी प्रास्ताविक केले. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे ब्रीदवाक्य राष्ट्रहित, शिक्षणहित, विद्यार्थीहित, शिक्षकहित असे असून राष्ट्रहित सर्वप्रथम व शेवटी स्वतःचे हित अशा प्रकारचा राष्ट्रीय विचार घेऊन चालणाऱ्या गुरुवर्यांची बांधणी करण्यासाठी या संघटनेची सुरुवात होत आहे. प्रत्येक शिक्षक राष्ट्रप्रेमी असून त्याच्यामध्ये लोकमान्य टिळकांच्या प्रमाणे राष्ट्रप्रेमाचे स्फुल्लिंग पेटवणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. जुनी पेन्शन, घरभाडे, आश्वासित पदोन्नती व वेतनस्तर याबाबत व शिक्षकांच्या इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी सांगली जिल्ह्यात शुभारंभ करत असून राज्य संघटनेने सांगली शाखेला पाठबळ द्यावे असे आवाहन प्रस्ताविकात शशिकांत पाटील यांनी केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह नितीनजी देशमाने यांनी संघ स्थापना सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस साली झाली असून संघाच्या शताब्दी वर्षात व टिळक स्मारक मंदिराच्या शतक महोत्सवात राष्ट्रीय विचारांची शिक्षक संघटना शाखा सांगली जिल्ह्यात स्थापना हा दुग्ध शर्करा योग असल्याचे सांगितले. संघाच्या राष्ट्रीय कार्याची दखल आंतरराष्ट्रीय गार्डन वृत्तपत्रांनी घेतल्याचा दाखला त्यांनी यावेळी दिला. शिक्षक हाच खऱ्या अर्थाने समाज घडवतो व शिक्षकांचे राष्ट्रीय विचारांसह संघटन काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. प्राचीन भारतीय शिक्षण व्यवस्था, रामायणकालीन शिक्षण व्यवस्था विशद करून शिक्षक राष्ट्रनिर्माता असल्याचे त्यांनी सांगितले.
विचार परिवर्तन हे राष्ट्रीय हिताचे असण्याची आवश्यकता सांगून चिंतनातून संघटना यश मिळवते अशा प्रकारचे मार्गदर्शन करून राष्ट्रीय विचारांची संघटना म्हणून शिक्षक परिषदेला सांगली जिल्ह्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. परिषदेचे प्राथमिक विभागाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे यांनी अध्यक्ष भाषणात संस्थापक आमदार संजयजी केळकर यांची स्थापनेमागील भूमिका, राज्यात चौथ्या क्रमांकाची शिक्षक नोंदणी असलेल्या परिषदेची वाटचाल सांगितली. वाडीवस्तीवरील सर्वसामान्यांच्या मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी संघटनेमागे शासनाचे भक्कम पाठबळ असून वीस पटाच्या शाळा, आदिवासी भागातील अतिरिक्त घरभाडे प्रश्न, पदवीधर वेतनश्रेणी, वरिष्ठ वेतनश्रेणी, चट्टोपाध्याय वेतनश्रेणी इत्यादी कामे राज्यातील चोवीस संघटनांचे समन्वय समितीचे सरचिटणीस म्हणून तडीस लावत असल्याचे राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे यांनी सांगितले. आपल्या तडाखेबंद व अभ्यासपूर्ण अध्यक्षीय भाषणात संघटना राष्ट्रीय विचाराने शिक्षकांचे सर्व प्रामाणिकपणे सोडवत असून न्याय प्रश्नांच्या हितासाठी रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते निर्माण करणे व सभासद नोंदणीच्या कामात जिल्हा पदाधिकाऱ्यांनी झोकून द्यावे, राज्य कार्यकारिणी पूर्ण क्षमतेने त्यांच्या पाठीशी उभी राहील व शासन स्तरावरून न्याय मागण्यांसाठी तात्काळ सर्वतोपरी मदत करेल असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर संघटना वाढ करत पश्चिम महाराष्ट्रात संघटनरूपी झऱ्याचे रूपांतर नदीत करण्याचे निर्देश राज्याध्यक्ष यांनी दिले. यानंतर सांगली जिल्हा निमंत्रक शशिकांत पाटील यांच्या कल्पकतेतून रोल अप स्टँडीच्या माध्यमातून अभिनव प्रकारे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या प्राथमिक विभाग नूतन सांगली शाखेची स्थापना अनावरण करत करण्यात आली व राज्य अध्यक्षांच्या परवानगीने मराठवाडा विभाग प्रमुख राजेंद्र जायभाये यांनी एकमताने सांगली जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित केली. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग शाखा सांगली नूतन कार्यकारिणी जिल्हाध्यक्षपदी शशिकांत राजाराम पाटील, शाळा हातनूर, तालुका तासगाव, कार्यवाह गणेश सदाशिव नेहरकर आटपाडी व सहकार्यवाह अण्णासाहेब बाबासाहेब नकाते जात, कार्याध्यक्ष भानुदास नामदेव पवार शिराळा, कोषाध्यक्ष शरद संभाजी पाटील वाळवा, प्रसिद्धी प्रमुख जालिंदर भीमराव सावंत तासगाव, महिला आघाडी प्रमुख सौ अर्चना जरंडकर कडेगाव यांच्या निवडी जाहीर केल्या. कार्यकारिणी घोषणेनंतर नवनियुक्त जिल्हाध्यक्ष शशिकांत राजाराम पाटील व कार्यकारिणी यांचा फेटा, शाल, श्रीफळ, बुके देऊन राज्याध्यक्ष राजेशजी सुर्वे, सांगली कार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नितीनजी देशमाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर मनोगत व्यक्त करताना सांगली जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी लवकरच दहा तालुक्यांच्या कार्यकारिणीची स्थापना करून शंभर टक्के नोंदणी सकाळ क्षेत्रात शाळा सुरू झाल्यानंतर करून राज्य पदाधिकारी यांनी टाकलेला विश्वास, दिलेले बळ यांच्या जोरावर शिक्षकांची कामे व समस्या ताकदीने सोडवून विश्वासास पात्र ठरू असे सांगितले. आभारानंतर वंदे मातरम राष्ट्रगीतासह कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी दीपक काळे, कृष्णा पोळ, महादेव जंगम, मुख्याध्यापक संघाचे आनंदराव पाटील, माळी सर, दैनिक पुढारीचे सुरेश मोकाशी, तरुण भारतचे संजय पाटील, प्रतिष्ठा न्यूजचे तानाजी जाधव, सांगली जिल्हा परिषद, जिल्हांतर्गत नगरपालिका व सांगली, मिरज कुपवाड महानगरपालिकेचे शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.